मी पंजाब डख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता राज्यात इतका पाऊस चालू आहे, तर मी म्हटलं तर थोडा पावसाचा जोर कमी होईल, पण काय होणार आहे, एकोणीस तारीख, एकोणीस सप्टेंबर, वीस, एकवीस, बावीस सप्टेंबर पर्यंत आणखीन मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये दररोज दुपारपर्यंत ऊन पडेल, पण रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणून मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज सर्वप्रथम लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, दुपारपर्यंत दोन अडीच तीन पर्यंत ऊन राहील. त्याच्यानंतर काय होईल, लगेच स्थानिक वातावरण तयार होऊन बावीस तारखेपर्यंत पश्चिम विदर्भात देखील आणि पूर्व विदर्भात अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे. एकोणीस सप्टेंबर पासून ते बावीस सप्टेंबरच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये की काय होणार, दुपारपर्यंत अं, ऊन राहील, तीव्र ऊन राहील, असा उन्हाचा चटका बसत, पण रात्री त्याला अचानक काय होईल, वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडासह काही भागामध्ये वेगवेगळ्या भागात भाग बदलत भाग बदलत भाग सोडत पाऊस पडणार आहे. म्हणून हा बावीस तारखेचा अंदाज लक्षात द्यायचा. तेवीस तारखेपासून राज्यात, तेवीस सप्टेंबर पासून राज्यातला दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर कमी होणार आहे, तरी पण देखील स्थानिक वातावरण तयार होऊन तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो, म्हणून हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं.